Pimpri Chinchwad शहर विकास आराखड्यात भविष्यातील लोकसंख्या वाढ विचारात घेऊन पोलीस मुख्यालय, आयुक्तालय, पोलीस ठाणे, पोलीस चौकी आणि पोलीस निवासासाठी मिळून अडुसष्ट ठिकाणी तब्बल शंभर एकरावरती आरक्षण टाकले आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे महापालिका, एमआयडीसी प्राधिकरण यांच्या अनेक सुविधा भूखंड तसेच समाविष्ट गावातून गायरान जमीन शिल्लक असताना जाणीवपूर्वक बहुतांशी आरक्षणे ही खासगी जागांवर असल्याने पोलिसांना ठगवण्यात आले आहे. खासगी जागेचा मोबदला परवडणारा नसतो, तसेच संपादन खूप क्लिष्ट, वेळखाऊ असल्याने गरजेपेक्षा अधिक जागांवर आरक्षण टाकून जागा मालकांना गिराईक करण्याचा हेतू असल्याची चर्चा आहे. पोलिसांना स्वतःच्या जागा मिळूच नयेत यासाठीच हे कटकारस्थान आहे. नगररचना उपसंचालक यांनी तयार केलेल्या विकास आराखड्याचे प्रारूप चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले. आताची परिस्थिती आणि भविष्यातील गरज विचारात घेऊन पोलिसांसाठी जागांचे आरक्षण टाकण्यात आले. महापालिका कार्यक्षेत्रात बावीस पैकी Pimpri Chinchwad, Bhosari, Nigdi, M I D C, Chikhli, Dighi, Sangvi, Wakad, Ravet, Kalewadi, Dapodi, Sant Tukaram Nagar अशी तेरा ठाणी आहेत. पुढच्या वीस वर्षात त्यात आणखी तेहतीसची भर पडेल आणि एकूण त्रेपन्न पोलीस ठाणे होतील असे दर्शवण्यात आले. या नवीन ठाण्यांसाठी पंधरा एकर क्षेत्र राखून ठेवण्यात आले. शहरात तेवीस पोलीस चौक्या आहेत. त्यात आणखी सव्वीसची भर पडणार असल्याचे दाखवून आठ पॉईंट पाच एकर क्षेत्र राखून ठेवले आहे. सर्वात धक्कादायक प्रकार म्हणजे पोलिसांच्या कामासाठीची बहुतांश आरक्षणे ही खासगी जागांवर आहेत. रावेत येथे सात पॉईंट पाच एकर खासगी मालकीच्या जमिनीवर पोलीस मुख्यालय आणि एकूण एकावन्न एकर जागेवर तीन पोलीस आयुक्तालय अशी जागा राखून ठेवल्या आहेत. शहरातील पोलिसांच्या निवासस्थानासाठी नव्याने आता नऊ पॉईंट सात एकर क्षेत्र राखीव ठेवण्यात आले आहे. अशा प्रकारे सर्व मिळून सुमारे शंभर एकर क्षेत्र आरक्षणात आहे. आताच्या पोलीस चौक्या, ठाणी, निवासासह सर्व जागांपेक्षा अडीच पट जागा आरक्षणात घेतल्या आहेत. त्यात वाकड कसपटे वस्तीच्या पीएमआरडीएच्या मालकीच्या पंधरा एकर जागेत पोलीस गृहनिर्माण व कार्यालयांसाठी यापूर्वीच देण्यात आली आहे. अपेक्षेपेक्षा जादा आणि त्यासुद्धा खासगी जागा पोलिसांसाठी राखून ठेवल्याने त्यांचा उद्देश सफल होणे कठीण आहे. खासगी जागा मालकांना नाडण्यासाठी अशा प्रकारे आरक्षण टाकण्यात आली अशी चर्चा आहे. दरम्यान विकास आराखडा तयार करताना पोलिसांसाठीची सर्व आरक्षणे ही सरकारी जागांवरती होती. प्रत्यक्षात आराखडा प्रसिद्ध झाला त्यावेळेस बहुतांशी आरक्षणे ही खासगी जागांवरती असल्याचे समोर आले आहे. सर्व खासगी मालकीच्या जागांचे संपादन करायचे झाल्यास बाजारभावापेक्षा दुप्पट दराने भरपाई विचारात घेतल्यास सुमारे पंधराशे कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पोलिसांना सध्या वाहनांमध्ये पेट्रोल टाकायला सुद्धा पैसे नसतात. वाहनांची संख्या कमी आहे, कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे. सायबर क्राईम विभाग स्वतंत्र सुरू करण्यासाठी निधी शिल्लक नाही. अशा परिस्थितीत खासगी जागा खरेदी करून नवीन इमारती बांधणे गृह खात्याच्या आवाक्यातील काम नाही.